नमस्कार, मी गोपाळ कुलकर्णी. आपण पाहत आहात Madhyam Vrutt. अतिवृष्टीमुळे लातूर जिल्ह्यासह मराठवाड्यात पावसाने हाहाकार माजवलेला आहे. शेतकऱ्यांच्या खरीपाच्या पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. अशावेळी शेतकरी नेते आणि कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशाभाई पटेल हे कुठे आहेत, असा सवाल शेतकरी उपस्थित करीत आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी मसिहा म्हणून उतरलेले पाशाभाई पटेल सध्या कुठे दिसत नाहीत, या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. राजकीय विश्लेषक ॲडव्होकेट बळवंतराव जाधव यांनी या संदर्भात प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे, ती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहावयास मिळणार आहे. तर पाणीच पाणी चोहीकडे गेले पाशाभाई कुणीकडे, हा व्हिडिओ आपण आता पहा.
नमस्कार. मराठवाड्यामध्ये पावसाचे धुमशान चालू आहे. राजकीय नेते, पुढारी, विरोधी पक्षनेते सर्व दौरे करत आहेत, परंतु शेतकऱ्याचे मसीहा ज्यांनी आज बारा ते तेरा वर्षापूर्वी नागपूर विधिमंडळावर सोयाबीन दिंडी काढून सरकारला जाब विचारला होता व सरकारला आठ हजार रुपये भाव द्यावे अशी मागणी केली होती, ते शेतकऱ्याचे मसीहा आज या पावसात कुठे आहेत काहीच कळत नाही. पाणीच पाणी चोहीकडे गेले पाशाभाई कुणीकडे अशी म्हणण्याची वेळ आलेली आहे. ज्यांचं दाखवणं तर असं आहे, शेतकऱ्याचे मसीहा तेच आहेत, तसेच ते कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहेत, परंतु शेतकरी जेव्हा अडचणीत आहे, पाण्यात आहे, तो सरकारकडे आसुसलेल्या नजरेने पाहतोय, त्याचं सर्व उद्ध्वस्त झालेलं आहे, त्याचा दाना पाणी सर्व बंद आहे. आणि अशा काळामध्ये शेतकऱ्याचे मसीहा म्हणून घेणारे पाशाभाई कुठे आहेत हेच कळत नाही. आणि त्यामुळं माझी आपल्या सगळ्यातर्फे त्यांना विनंती आहे, पाशाभाई बाहेर या आणि ह्या सर्व शेतकऱ्याच्या दुःखाकडे बघून तुमची असलेली शासन दरबारी पद शासनाकडे वापरून शेतकऱ्याच्या या वेदनेवर आपण फुंकर मारावी अशी मित्र म्हणून मी त्यांना विनंती करतो. पाशाभाई बाहेर या.